अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश, 21 रुपये देणगी देऊन भाजपचं सदस्यत्व घेतलं तर चव्हाणांमुळे भाजपची शक्ती वाढली, फडणवीसांचं वक्तव्य. भाजपची महाराष्ट्रातील राज्यसभेची यादी कधीही जाहीर होण्याची शक्यता. अशोक चव्हाणांच्या प्रवेशानंतर यादी होणार का जाहीर, याकडे सर्वांचंच लक्ष. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसच्या गोटात हालचालींना वेग. काँग्रेस प्रभारी चेन्नीथला आणि ज्येष्ठ नेत्यांची आज बैठक. दिल्लीतून बाळासाहेब थोरातांना वरिष्ठांचा कॉल. जरांगेंची तब्येत खालावली, चौथ्या दिवशीही उपोषण सुरूच. सरकारकडून 20 तारखेला अधिवेशनाची शक्यता. उद्धव ठाकरेंचं शिर्डीत जंगी स्वागत. शनी शिंगणापूरचं घेणार दर्शन, तर शिवजनसंवाद मेळाव्यालाही करणार संबोधित. दिल्लीच्या वेशीवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांची दिल्लीकडे कूच. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा. राज्यभरात माघी गणेश उत्सवाचा उत्साह. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरासह राज्यातील गणपती मंदिरात भाविकांची गर्दी. दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन.